अरे बापरे, आईस्क्रिममध्ये आढळला चक्क साप, लोकांच्या जीवाशी खेळ, Photos viral. Snake frozen inside ice cream. थायलंडमध्ये आईस्क्रीममध्ये चक्क साप आढळला आहे, जिथे एका व्यक्तीने खाण्यासाठी आईस्क्रीम विकत घेतले आणि त्यात गोठलेला साप दिसला. याचे फोटो सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. Snake frozen inside ice cream bar. कधीकधी चुकून लोकांना खाद्यपदार्थात झुरळ किंवा उंदीर याची विष्ठा पाहायला मिळतात. या घटना वारंवार घडतात, पण ज्याची आपण सर्वांनी कधी कल्पनाही केली नसेल असा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. असेच एक प्रकरण थायलंडमधून समोर आले आहे, जिथे आईस्क्रीम खाताना एका व्यक्तीला त्यात मेलेला साप दिसला आणि मग ते आईस्क्रीम बघून तो देखील बिथरला. मीडिया रिपोर्ट्सनुसार थायलंडमधील मुआंग रत्चाबुरी भागात ही घटना घडली, जिथे रेबान नकलेंगबुन नावाच्या व्यक्तीने आईस्क्रीम खरेदी केली, तेव्हा त्याला त्यात एक काळा आणि पिवळा साप दिसला. या प्रकरणाचे गांभीर्य पाहून त्यांनी तत्काळ त्याचा फोटो काढून सोशल मीडियावर शेअर केला. हे फोटो काहीच वेळात सर्वत्र व्हायरल झाला. नकलेंगबुनने थाईमध्ये लिहून फोटो शेअर केला. फोटोसोबत लिहिले की एवढे मोठे डोळे, हा साप खरंच मेला आहे का? ब्लॅक बीन रस्त्यावरचा विक्रेता, हा खरा फोटो आहे, कारण मी स्वतः विकत घेतलेल्या आईस्क्रीमचा हा फोटो आहे. त्याने शेअर केलेल्या फोटोमध्ये एक काळा आणि पिवळा साप आईस्क्रीममध्ये गोठलेला दिसत आहे. हा फोटो पाहिल्यानंतर लोक म्हणतात की हा एक सौम्य विषारी गोल्डन ट्री स्नेक आहे, जो सामान्यतः थायलंडमध्ये आढळतो. जर आपण या सापाच्या लांबीबद्दल बोललो तर तो 70 ते 130 सेंटीमीटर लांब आहे, परंतु आईस्क्रीममध्ये आढळणारा हा साप खूपच लहान आहे, ज्याची लांबी 20 ते 40 सेंटीमीटर आहे. हा फोटो पाहिल्यानंतर लोक त्यावर मजेशीर कमेंट करत आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. फोटो पाहून एका युजरने लिहिले की आईस्क्रीम विक्रेत्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण हा गंभीर निष्काळजीपणा आहे. तर दुसऱ्याने लिहिले की आईस्क्रीम विक्रेत्याने नवीन फ्लेवर बनवले आहे, आपण इच्छित असल्यास ते चाखून पाहू शकता. याशिवाय इतर अनेक वापरकर्त्यांनी यावर कमेंट करून आपली प्रतिक्रिया दिली आहे. सोशल मीडियावर या घटनेवर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या. काही लोकांनी याला प्रोटीन बूस्ट असे संबोधून त्याची खिल्ली उडवली, तर काहींनी तिरस्कार आणि भीती व्यक्त केली.